आपण माऊली
भटजी
मंदिरात आलेलो आहोत. नाव आणि नाव.
माझं नाव माझं नाव सोनाली आणि माझा जन्म याच गावात आहे आणि माझं सासर पण याच गावात आहे. त्यामुळे लहानपणापासून या उत्सवात आम्ही सहभागी झालेलो. लहानपणी अं, घरोघरून म्हणजे आम्ही पाणी आणायचो. इकडच्या मोकळ्या जागेत जिथे भंडारा होतो तिकडे शेण सारवायचं काम करायचो. बरीच बरीच कामं त्याच्यापासून म्हणजे उत्सव पूर्वी मार्केटमध्ये असायचा, तो इकडे आलाय. ते सर्व म्हणजे आम्ही बघितलंय लहानपणापासून. आणि आता भरपूर म्हणजे वाढले, पब्लिसिटी एवढी झाली की भरपूर लोक येतोय आता. जसं म्हणजे सकाळपासून तुम्ही बघितलंच असेल तर आतापर्यंत म्हणजे रात्र झाली आता बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत हा क्राऊड असाच राहणार आहे. आणि जवळजवळ एकोणऐंशी वर्ष या उत्सवाला झाले आणि त्याच जोमाने सर्व भक्तमंडळ काम करतंय आणि असंच सहकार्य भक्तांनी करावं ही आमची अपेक्षा.
या उत्सवाच्या निमित्ताने जनतेला काय आवाहन?
जनतेला आहेच आव्हान की आम्हाला सहकार्य करा. जे आमचे मंदिराचं आता काम चालू आहे त्या मंदिराला म्हणजे इमारतीला निधी देऊन ही इमारत लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं आव्हान म्हणजे प्रत्येक नागरिकांना पासना तर खासदार, आमदार सर्वे जे कधी आमच्या गावाकडे लक्ष देत नाही त्यांनी निदान या इमारतीकडे तरी लक्ष देऊन थोडंफार मदत करून त्याचं पुण्य त्यांनाच आहे. हे पुण्य त्यांना आणि त्या पुण्याचा म्हणजे वाटेकरी त्यांनी व्हावं एवढीच इच्छा आमची.
नमस्कार, माझं नाव शशिकला शंकर कांबळे. मी वॉर्ड क्रमांक एकशे पंचावन्न मध्येच राहते. अ, आज या माहुलगाव या ठिकाणी महाराज नित्यानंदजी, दयानंदजी आणि कामाख्या देवी यांचा हा सोहळा या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रमाणात भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये गाववाल्यांच्या माध्यमातून स्थानिक लेवलवर पण अतिशय भव्य असा साजरा होत आहे. त्याबद्दल सर्व या माहुलगावच्या नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी जयश्री खरात, या वॉर्डची पूर्व नगरसेविका. खरं म्हणजे हा उत्साह वर्षानुवर्ष खूप छान आन- आनंदाने साजरा होतो आणि याच्यात प्रत्येक वर्षी खूप वाढ झालेली दिसते. कारण हा जत्रा उत्सव बघतोय आपण, हा उत्साही जो जत्रेचा उत्साह आहे तो वर्षानुवर्ष वाढत जातोय आणि हा असाच उत्साह वाढत राहायला पाहिजे, एवढीच इच्छा मी देवीच्या माग अं, इच्छा अं, सांगू शकते आणि देवीला मागणं मागते की आपण इथून जे काही माझ्या वतीने अं, मी या वॉर्डमधून इच्छुक आहेच, परंतु जर नगरसेविका झाले तर नक्कीच या पूर्ण मंदिराचा काही ना काही भाग अं, माझ्या शक्तीनुसार होईल तेवढं मी नक्कीच या मंदिराला ह्या मंदिरात उभं राहून मी सांगू शकते की काही ना काही नक्कीच.